नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या यूट्यूब न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. 20 तारीखला मतदान होत आहे. आपण सर्वांनी घराबाहेर पडून मोठ्या प्रमाणात मतदान करावं असं आवाहन हे वासुदेव करत आहेत. मतदान जनजागृती अभियान. महाराष्ट्र संध्या यूट्यूब न्यूज चॅनेलच्या वतीने मी तानाजी कांबळे ही सर्व मतदारांना आवाहन करतो की आपणही मोठ्या प्रमाणात मतदान करा. वासुदेव जे आवाहन करतायत ते आपण या व्हिडिओतून पाहू शकता. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता, काय अभियान चाललंय तुमचं?
आमचं इथं जनजागृती अभियान चालू आहे. येत्या 20 तारखेला आपल्याकडे मतदान आहे, त्यामुळे सर्व नागरिकांनी 20 तारखेला मतदान करून आपला मतदानाचा अधिकार बजवायचा आहे. कारण त्या दिवशी सुट्टी असते आणि सुट्टी लोक एन्जॉय करतात, मतदान करत नाहीत, झोपून राहतात. तर असं कुणीही करू नका. सकाळी 7 वाजता मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजवा. कारण का? कारण वर्षातून नव्हे तर 5 वर्षातून आपल्याला हा मतदान करायचा हक्क, मतदार राजा असतो आपण त्यावेळेस. म्हणून आपण कधीही आपला मतदानाचा हक्क सोडायचा नसतो.
आणि म्हणून आम्ही म्हणतो, अहो मतदान करा, हो मतदान करा, मतदान करा, हो मतदान करा, 20 तारखेला मतदान करा.
आमच्याकडे एक एक कलाकार आहेत. मी
बोला, द्या त्यांच्याकडे द्या.
आमच्याकडे असे काही कलाकार आहेत की ते थोडेसे आपल्या अभिनेत्यांच्या आवाजामध्ये आपल्याला मतदानाविषयी सांगत आहेत. तर आमचे आहेत अभिनेते आशिष सातपुते, त्यांच्या अंगात घुसलेले आहेत. सर्वांना पुरून उरे. कोण कोण?
मकरंद अनासपुरे.
बोला बोला.
अरे आता काय सांगायचं बाबा, येत्या 20 तारखेला न चुकता मतदान करा. तुम्हाला म्हणजे आता काय सांगायचं त्याचा भरोसा नाही. हे लक्षात राहू द्या, 20 तारखेला सगळ्यांनी मतदान करायचं बरं.
असं काय बोलता राव, निळू फुले होऊन जाऊ द्या की एकदा.
अरे अरे, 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 अरे. येत्या 20 तारखेला सगळ्यांनी मतदान करायचं आणि मतदान करणं हा आपला अधिकार आहे.
अहो, हा झाला अधिकार, पण पुढे काय? जर या ठिकाणी जर दादा आले असते प्रचाराला किंवा ते आपल्या अभियानासाठी, तर त्यांनी कसा दिला असता, जरा दाखवता का?
ए, या मायला, या मायला.
वा वा.
मायला तुम्हाला सांगतो, येत्या 20 तारखेला आपल्या सगळ्यांना मतदान करायचंय. या मायला झोपायचं नाही, सुट्टी असली म्हणून काय झालं? या मायला सगळ्यांनी मतदान करायचं. आम्ही पण करतोय, तुम्ही पण नक्की करा.
कसं काय मंडळी, मजा येत आहे ना?
हो.
सर्व काय भूतांच्या अंगात घुसलेले असतात, कधी भरत जाधव पण घुसलेले असतात, झपाटलेला. ते आवाज काढून दाखवता का जरा झपाटलेला आपल्या याच्यामध्ये थोडासा भरत जाधव.
गेले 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 गेले, काय पाहताय? लोक आपल्याकडे बघतायत, आपण त्यांच्याकडे बघतोय. अण्णा मला जेवायला जेवायला जेवायला. गलगले काय पाहताय? 20 तारखेला मतदान करायचंय, झोपायचं नाही, सगळ्यांनी मतदान करायचं. गलगले निघाले.
शाबास.
मंडळी, सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा.
वा, वा,
आपल्या समोर एक असे कलाकार आलेले आहेत, ते जवळजवळ 300 कलाकारांचा आवाज काढतायत. तुम्ही तुमची फरमाईश सुचवू शकता. काय बोलताय? कुणाचा आवाज काढायचा असेल तर तुम्ही सांगू शकता त्यांना. मला वाटतं मराठीतील अजून कोणी अभिनेते असतील, अशोक सराफ, सर्वांचे मामा, ते आपल्याला आवाज काढून दाखवतील अशोक मामांच्या आवाजात आपल्या या अभियानामध्ये. पण सर्वांनी 20 तारखेला मतदान करायचे, कुणी विसरायचं नाही, एन्जॉय करायचं नाही. काय मामा?
आणि अशोक सराफ या ठिकाणी म्हणतात, हा? मला वाटलं तिच्या आईला 20 तारखेला मतदान करायचं, तिच्या आईला. न चुकता सगळ्यांनी मतदान करा. आम्ही पण करतोय, तुम्ही पण नक्की करा. हा? चला येतो आता, रजा घेतो.
धन्यवाद. तुम्ही सर्वांनी आमचं ऐकताय आणि ऐकून घ्या. कुणी 20 तारखेला आपला मतदानाचा हक्क चुकू नका. सर्वांनी वेळेवर 7 वाजता जा. संध्याकाळपर्यंत मतदान आहे, परंतु 7 वाजता जा, गर्दी खूप असणार आहे आणि सर्वांनी भरघोस मतदान करा, कुणी मतदान चुकू नका.
आणि म्हणून म्हणा, मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा.
आणि म्हणून म्हणतोय, वासुदेवाला हो वासुदेवाला, सर्वांनी आता मतदान करा.
महाराष्ट्र संध्या यूट्यूब न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. महाराष्ट्र संध्या यूट्यूब न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.